आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, त्याच्यासाठी ना आपण श्रीकृष्णासाठी लाडू बनवून घेतोय. तर आता आपण हे मखाने आहेत ना, ते एकदम स्लो गॅसवर चांगले ना भाजून घेऊया. ते थोडे फुलले की आपल्याला समजतील हे चांगले भाजलेत म्हणून. त्याच्यासाठी आज श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे आपण ना श्रीकृष्णाला नैवेद्य हा लाडू बनवतोय. त्याला जे आवडेल त्या त्या पदार्थ आपण टाकून आज घालून आज लाडू बनवूया. आता हे चांगले खरपूस आपण भाजून घेऊया मखाने. हे एक वाटी आहे, एक वाटी मखाने आहेत. एकदम स्लो गॅसवर चांगले ते भाजून घ्यायचे. आता ना मखाने आपण चांगले भाजून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये आपण ना हे चुरमुरे आहेत ना, ते एक वाटी घेऊया आणि ते पण चांगले. आता आपण ना ह्याच्यामध्ये एक वाटी पोहे घालून ते पण चांगले कमी गॅसवर भाजून घेऊया. आता ना माझ्याकडे हा सुकामेवा आहे, अक्रोड आहे, बदाम आहे आणि काजू आहे. आता हे पण मी स्लो गॅसवर भाजून घेते. आता हे आपण आधी ना बारीक वाटून घेऊया. आणि हे ड्रायफ्रुट्स आहेत ना, हे पण आपण चांगले भाजून घेतले आणि ते पण आपण वाटून घेऊया. पाऊण वाटी आता आपण गूळ घालतोय आणि ते सगळं एकत्र करून घेतोय. आपण ज्या पावडरी वाटून घेतलेत ते आणि गूळ. आता हे सगळं आहे ना मी एकत्र करून गूळ टाकून मखाने, पोहे आणि चुरमुरे ते सगळं भाजून वाटून घेतले. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट भाजून वाटून घेतले आणि त्याच्यामध्ये मी जे गूळ दाखवले ते मिक्स करून मी आता हे एकत्र मिश्रण करून घेतलं आहे. आणि आता मी हे आहे ना, आता हे तूप मी गरम केलं आहे. आता हे मी त्याच्यात टाकून त्याचे लाडू वळून घेणार आहे. आणि ह्या सारणामध्ये मी जायफळची पूड टाकली आहे. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना, जसं लागेल ना तसं तूप टाकून टाकून मी ह्याच्यामध्ये घालून, आता मी यामध्ये ना जसं लागेल तसं मी तर तूप घालून घालून लाडू आपले वळून घेणार आहे. आणि मी जी गुळासाठी वाटी दाखवलेली ना, त्या वाटीनेच ते सगळ्याचं प्रमाण घेतलेलं आहे. आणि तेवढ्या प्रमाणासाठी पाऊण वाटी गूळ बरोबर होतं. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये गूळ वाढवू शकता. अशा प्रकारे आपले लाडू आहेत ना, हे असे तयार होणार आहेत.